आपण घरच्या घरी करवंदाचं लोणचं बनवूया. मी घरचाच मसाला तयार केला आहे. ही करवंद आणली, आता तुम्हाला दाखवते. हे बघा, ही करवंद आहेत हां, कच्ची. ती स्वच्छ धुतलीत आणि कोरडी करून घेतलीत आणि त्या करवंदाचे मी दोन दोन काप केले सुरीने. हे बघा, जे आपलं लोणचं करवंदाचं लगेच मुरतं. आता आपण मसाला तयार करूया. हां, अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतली हां, आणि ती भाजून घेते, कोरडीच भाजायची. भाजायची का माहिती आहे काय, कच्ची का नाही घ्यायची, नाही तर तेलासारखा वास येतो ना, खवट वास येतो त्याला, त्याच्यामुळे नाही मग लोणच्याला वास येतो. डाळ आता आपली छान भाजून झाली, आता मी काढून घेते. आणि धणे घेते, हा, धणे पाव वाटी घेतले हे बघा, हे पण कोरडेच भाजायचे. त्यात दोन चमचे बडीसोप टाकलाय आणि एक चमचा जिरे टाकते आणि थोडेसे चार दाणे मेथी दाणे टाकायचे. मेथीने खराब होत नाही लोणचं बिलकुलसुद्धा. आणि सारखं भाजून घ्यायचं, असं मगाशी मी डाळ भाजी तसं भाजून घ्यायचं. हे बघा, सारखं भाजायचं. हा मसाला ना आपण बाहेरून लोणचं खातो ते पण छान असतं, पण हे कसं, हे आपलं घरगुती लोणचं वेगळंच लागतं चवीला जरा. आणि आत हे बघा भाजून झालं, आता मी काढते. आणि थंड झालं काय सगळं मिक्सरला लावते. आता मिक्सरला चरचरीत अशी पावडर करून घेते, एकदम बारीक करायची नाही. पण जी मोहरीची डाळ भाजून घेतली ना, ती मिक्सरला जरा चरचरीत वाटून घेतली आणि मग ही घा टाकली ना त्याच्यात की चांगलं लोणचं मिळून येतं. हे बघा, धणे जिरे बडीसोप ही आपण पावडर केली ना, ती आता याच्यात घालूया. हां, हे बघा, जेवढा हा मसाला टाकू तेवढा आपल्याला खार खायला छान मिळतो. आणि आता तिखट टाकूया, कश्मीरी मिरची टाकली, जरा कलर यायला पाहिजे ना, कलर आला की छान दिसतो लाल लाल. आणि तिखट मिरची पावडर टाकली. हां, आता मीठ टाकते. हे बघा, आणि थोडीशी साखर टाकते. साखर का टाकायची, हे फोडी एकदम कडक राहतात आणि लोणचं चांगलं टिकतं आपलं. आणि सगळं आता मिक्स करायचं. हे सगळं आता मिक्स झालं. इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. अरे हळदच टाकायला विसरले, आई आता हळद टाकते, <laughs> लक्षात आलं. पुन्हा आता मिक्स करते. आणि आता तेल हे कडकडीत तापवलेलं आहे, पण थोडं कोमट झालं. आता त्याच्यात हिंग पावडर टाकली बघा, आणि हिंग पावडरचा स्वाद छान येतो हिंगाचा. पण आता लगेच ओतायचं नाही, तेल अजून गरमच आहे. हे थंड तेल झालं का आपण याच्यात ओतूया. हे बघा, आता थंड झालं आहे, आता हे सारखं होतं याच्यात. आणि लोणचं नेहमी काय करायचं, बरणीत भरताना अर्धा इंच तेल वरच ठेवायचं. ही खास माझी टीप आहे. म्हणजे काय होतं, लोणचं अजिबात खराब होत नाही, लोणचं संपेपर्यंत एकदम छान राहतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि काचेच्या बरणीत भरून ठेवायचं, प्लास्टिकच्या नाही. काय आपलं लोणचं तयार.
बघा रंग किती छान आला आहे ना, चव पण छान लागते. तुम्ही जरूर करून बघा. वर्षातून एकदा ही करवंद येतात आणि काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि आठ दिवसांनी खायला घ्यायचं. बघा तुम्ही करून आणि खा. माझी रेसिपी आवडली तर मला नक्की कळवा. धन्यवाद. माझ्या साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगा हां.